चिंतन shri gurudev datta Shri Swami Samarth. आपण सर्वजण आपल्या आराध्य देवतेला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्या आराध्य देवतेची वेगवेगळ्या प्रकारे पूजा करत असतो. आपले आराध्य दैवत संतुष्ट करून आपल्याला हवे ते प्राप्त करून देण्यासाठी आपण देवाला काय दिले म्हणजे काय मिळते हे जाणून घेणेही तितकेच गरजेचे आहे. आव्हान केले दर्शन लाभते, आसन दिले सुखासन मिळते, पाद्य पाय धुणे यशप्राप्ती होते, अर्घ्य समाधान प्राप्ती, आचमन आनंद मिळतो, स्नान घालणे जीवनात सुख मिळते, पंचामृत दिले माधुर्य व स्नेह प्राप्ती, अभिषेक केला शांतता स्थैर्य प्राप्ती होते, वस्त्र लाज राखली जाते, अपकीर्ती होत नाही, यज्ञोपवीत जानवे मोक्षप्राप्ती, भवसागरातून सुटका, गंध ज्ञानप्राप्ती, फुले सर्व सुखप्राप्ती, हळद पिंजर सौभाग्यप्राप्ती, अलंकार श्रीमंती प्राप्त होते, धूप कीर्ती प्राप्त होते, दीपदान ज्ञान व वैराग्य प्राप्ती होते, नैवेद्य अन्नाची चणचण कधीच भासत नाही, आरती प्रसन्नता प्राप्त होते, प्रदक्षिणा स्वामित्व लाभते, नमस्कार विनयशीलता प्राप्त होते, प्रार्थना दुर्भाग्य बदलण्याचे सामर्थ्य प्राप्त होते. मात्र हे सर्व उपचार मनापासून अहंकार विरहित होऊन पूर्ण भक्तिभावाने करणेही तितकेच गरजेचे आहे. श्री स्वामी समर्थ.